मातंग समाजासाठी स्वतंत्र आर्टीची निर्मिती केल्याबद्दल सकल मातंग समाजाच्या वतीने महाराष्ट्र सरकारचे जाहीर आभार मानण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून सरकारमधील काही निमंत्रित मंत्री, आमदार व लोकप्रतिनिधी यांचा मातंग समाजाच्या वतीने मुखेड येथे दिनांक दहा ऑगस्ट रोजी जाहीर नागरिक सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला विशेष निमंत्रित म्हणून लावणी नृत्यांगना गौतमी पाटील, पार्श्वगायिका कोमल पाटोळे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई सह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला येणार असल्याचे समाजभूषण नारायण गायकवाड यांनी सहा ऑगस्ट रोजी मुखेड येथे पत्रकार परिषद घेऊन सांगितले आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी पत्रकार परिषद संपल्यानंतर मातंग अस्मिता संघर्ष सेना मराठवाडा अध्यक्ष नितीन तलवारे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. पहा टी व्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
मातंग समाजाला बार्टीच्या आधारे आर्टीची स्थापना झाली. महाराष्ट्र शासनाने मातंग समाजाच्या शिक्षणाच्या उन्नतीसाठी बार्टीचे डिवायडेड करून आर्टी स्थापना केली. या संदर्भात या मंत्रिमंडळामधील मंत्री शंभूराज देसाई यांनी पुढाकार घेऊन मातंग समाजाला न्याय दिल्याबद्दल आम्ही त्यांचा सकल मात महाराष्ट्र सकल मातंग समाजाच्या वतीनं मुखेड या ठिकाणी त्यांचा नागरी सत्कार करण्यात येत आहे. ते दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी मुखेड या ठिकाणी होत आहे. बस.